गावामध्ये गोष्टी रंगल्या तुझ्या माझ्याच बद्दल सगळ्या. कोणीही काहीही कधीही कसेही फक्त आपलाच विषय. कानातली कुजबूज, चावडीवरची बडबड आणि भली मोठी खलबते. कधी नव्हे केव्हा तरी भेटलो तेही कित्येक वर्षांनी. कधी नव्हे केव्हा तरी भेटलो तेही कित्येक वर्षांनी. सहज वाटले कुठेतरी बसावे, घ्यावा चहा दोघांनी. विचार होते सारे शुभ्र, पण राईचा पहाड झाला आणि लोकांनी विषय तडीला नेला. कशाला भेटलो, का बसलो, का घेतला चहा एकत्र? भेटलो असतो मनात तर इतके सारे झालेच नसते. भेटलो असतो मनात तर इतके सारे झालेच नसते. गावागावात गोष्टी रंगल्या नसत्या तुझ्या माझ्याबद्दल सगळ्याच.